हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा.
वेदांत, आम्ही चाललोय गणपती बाप्पाच्या पाया पडायला. नाक माझं का खाजवते?
काय माहिती बघा वरतून प्लेन बघा किती खाली आहे बघा ना प्लेन वरती.
कशी वाटते माझी आज सागरवेणी घातली मी बरं का. खूप वर्षानंतर सागरवेणी घातली. सागरवेणी येत नाही माझी, स्ट्रेट केसामुळे आम्ही सागरवेणी घालतच नाही.
किती फास्ट चाललंय बघ प्लेन.
आता इथून आम्हाला रूमकडं पण जायचंय. यांचं चाललेलं असतं रूमकडं जाऊया आपण, तर रूमकडं पण जायचंय. आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पाचं दर्शन एक आहे. येत नाहीत हा, इकडून लय भरभर येतात. आता आम्ही आता आम्ही थांबलोय स्टेशन पशी. किती वेळची गाडीच आहे नाही, थांबून थांबून हे झालं आमचं गाडीच आहे. इकडच्या गाड्या येतात सारख्या, आणि तिकडं उभं राहिलं की इकडच्या गाड्या येतात. काय करावं माणसांनी? तिकडच्या दोन झाल्या आतापर्यंत येऊन. तर चला फायनली चाललेलो आहे आता. आली का नाही? उशीर होईल, साडेचार वाजले आता.
करायचा ना ताईला.
हम्म
तू फोन करायचा आणि त्या मॅडमला कॉन्फरन्सवर घ्यायचं, असं करायचं.
आली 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 आली.
आली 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 ट्रेन आली सगळी. प्लॅटफॉर्म क्रमांक गर्दी आहे ना. तर बघा आता आम्ही आलोय आमच्या रूम मध्ये, रूम कडे आलोय. तर म्हटलं भेट द्यावी रूमला जाऊन. खूप दिवस म्हणजे ह्याच महिन्यात आलो होतो आम्ही चार तारखेला, पण यांचं चाललेलं चल जाऊन येऊ. तर म्हटलं आता चला जाऊन येऊ आता नंतर. तर तर आलो. वेदांतनी पण बघितलं नव्हतं, त्यासाठी पण आलो. आणि खालचं फ्लोरिंग वगैरे चालू आहे आता.
तर बॅकग्राऊंड सॉन्ग लागलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या व्हिडिओला पडायचं कॉपीराईट, त्याच्यामुळं मग मी हेच असाच व्हिडिओ करते. तर आत्ता रूममध्ये आम्ही आलेलो आहे आणि आल्या आल्या म्हणजे छान वाटतं, म्हणजे बाहेरूनच खरंच खूप भारी वाटत होतं. गेल्या वेळेस आलो होतो तेव्हा पण कलर देऊन झाला होता आणि फरशा वगैरे बसून झाल्या होत्या. आणि एक गोष्ट राहिली म्हणजे की खालची फ्लोरिंग वगैरे चालू झाली आत्ता नवीन, म्हणजे गेल्या वेळेस काहीच नव्हतं पण आत्ता खालची फ्लोरिंग चालू झालेली आहे.
आणि हे बाकीचं सगळं काम फास्ट फास्ट करायला लागलेले आहेत आता. काम फास्ट चालू आहे. कसं वाटतंय? स्वतःच असल्यावर छानच वाटतं. वेदू, वेदांत, कसं वाटतंय? वेदांनी नव्हतं बघितलं, वेदांतला अजून आता दाखवावं त्याला पण. तर आता चाललंय काम पण चाललंय, छान वाटतंय. पाऊस येतोय बाहेर थोडा थोडा पाऊस येतोय.
तर इथे गॅलरीमध्ये लाद्या वगैरे बसवायच्या राहिलेल्या आहेत, तर ते काम पण होईल, पाणी त्यासाठीच ठेवलं होतं. गेल्या वेळेस मला वाटलं होतं की हे पा लाद्या लावलेल्या आहेत, कारण किचनचं मी बघितलं होतं तेव्हा वा वाटलं लाद्या लावल्या तिथं, तर मी पाय टाकणार होते, पण नंतर ते वा कळलं की हे पाणी आहे आणि आता तिथं लाद्या बसवून झालेल्या आहेत. आता सेम हॉलच्या गॅलरीचं चाललेलं आहे तसंच काम. तर किचनचं झालं आहे मस्त बसून.
छान वाटतंय बघून.
तर मला तुम्ही म्हणाल की तुम्ही आत्ताच तर गेले होते, परत परत तेच तेच काय दाखवताय. तर ना मला ना जायचं नसतो जास्त हे, कारण पावसा पाण्यात तर बाहेरच निघू वाटत नाही आणि तिकडं तर लांब जायचं म्हटल्यानंतर मग तर नाहीच. पण हे म्हटलं की अरे आपलं घर होतंय, आपण जाऊन बघायला पाहिजे. आणि तिथून आईंचा पण फोन असतो, अरे आपलं घर होतंय म्हटलं तुम्ही जाऊन बघा. तर मला एक प्रकारे होती आयडिया की कुठपर्यंत झालं असेल, आता किती दिवस झालेत आपण गेलेलो आणि कुठपर्यंत ते काम चालू असेल, त्यामुळं सारखं सारखं काय जायचं असं मला वाटतं. पूर्ण झाल्यानंतर मग काय नाही वाटत, म्हणजे एक महिना झाल्यानंतर मग काय नाही वाटत बघायला. आता गेलो असतो तर पूर्ण फ्लोरिंगचं वगैरे पण खालचं झालं असतं, वरचं पण फ्लोरिंग झालं असतं. आणि आत्ता मला माहीत होतं म्हणजे कुठपर्यंत आलं असेल. त्यांना म्हणलं होतं अहो नंतर जाऊ आपण एक एक महिन्यानंतर, म्हणजे ह्या महिन्यात चार तारखेला गेलो तर आपण पुढच्या महिन्यात चार तारखेला जाऊच ना. तर ते म्हटले नाही आपण जाऊया. आणि आईंचा पण फोन तिकडं जा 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 जा. तर मग म्हटलं ठीक आहे जातो बाबा जातो. तर त्याच्यामुळं गेलो आणि चाललेलं आहे काम, अजून काय जास्त काय हे नाही आहे, पण होईल लवकरात लवकर, कारण फास्ट फास्ट व्हायला लागलेलं आहे. पटपट फक्त सहाव्या सातव्या माळ्याचं वरची फ्लोरिंग राहिलेली, बाकी काहीच नाही आहे. इकडचं सगळं झाले, तुम्ही बघू शकता इकडची फ्लोरिंग झालेली आहे, टाईल वगैरे बसून झालेली आहे आणि फक्त सहाव्या सातव्या माळ्याची राहिलेली आहे. तेवढं झालं की नंतर मग काय नाही, मग फक्त खालचं जे ग्राउंड फ्लोअर आहे ते आणि बाकीचं आहे अजून काम बाकी शिल्लक, तर ते होईल. तर हा सहाव्या माळ्यावरचा फ्लो आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे बघून, कारण पुढे पण आम्हाला ग गणपतीच्या वगैरे दर्शनाला जायचं आहे, त्यासाठी आम्हाला लवकर जावं लागतं. तर गेल्या म्हणजे काही दिवसापासून ते आत्ताचं जरा काम जे आहे ते फास्ट फास्ट चालल्यासारखं वाटतंय जरा, आणि एकदम असं छान बिल्डिंग पण छान वाटते मस्त, आणि रूम पण असे मोठे मोठे वाटत आहेत, चांगलं वाटतंय खरंच. आणि असं वाटतंय की कधी होईल कधी जाईल आपण आपल्या घरामध्ये राहायला स्वतःच्या. आणि एक प्रकारे उत्साहच असतो ना की आपल्या घराचं काम इथपर्यंत राहिले बाबा आणि कधी होणार ते. तर शेवटच्या काही दिवसामध्ये तुम्हाला सांगेल मी, दाखवेल. आणि अजून काही तर कितीतरी दिवस राहिलेत आणि आम्ही कधी राहायला जाणार आहे हे पण तुम्हाला सांगेल मी, कधी राहायला जाणार आहे वगैरे तुम्हाला कळेल किती कित कधी राहायला जाणार आहे ते. तर चला बाय बाय, आता आम्ही जातोय. जिन्याचं ह्याचं काम चालू आहे अजून, लिफ्ट लिफ्टचं काम बाकी आहे, आतलं काम चालू आहे. म्हणजे जर तो माणूस असेल ना तिथले काम वगैरे करणार, तर ते सांगितलं की ते पटपट देतात वगैरे आणून माल वगैरे, तर होऊन जाईल पटकन तुमचं काम. तर चला बाय बाय.